महाराष्ट्रामध्ये चार टप्प्यात लोकसभा निवडणूक. पहिला टप्पा अकरा एप्रिल, सात लोकसभा सीट नागपूर, वर्धा, रामटेक, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळ, वाशिम. दुसरा टप्पा अठरा एप्रिल, दहा लोकसभा सीट अकोला, बुलढाणा, अमरावती, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर. तिसरा टप्पा तेवीस एप्रिल, चौदा लोकसभा सीट औरंगाबाद, जळगाव, रावेर, जालना, रायगड, पुणे, बारामती, अहमदनगर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले. चौथा टप्पा एकोणतीस एप्रिल, सतरा लोकसभा सीट नंदुरबार, धुलिया, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे, मावळ, शिरूर, शिर्डी, मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई उत्तर मध्य, मुंबई दक्षिण मध्य आणि मुंबई दक्षिण.